एका उपवासात खाल्ल्या जाणाऱ्या पण रोजच्या आयुष्यात सुद्धा अतिशय उपयोगी पदार्थाबद्दल. ती म्हणजे भगर. आपण सगळे भगर उपवासात खातो, पण कधी विचार केला आहे का भगर खाल्ल्याने नेमकं शरीरात काय होतं? तर भगर म्हणजे काय? भगरला इंग्रजीत सामोराईस किंवा बानियार्ड मिलेट म्हणतात. ही खरं तर तांदूळ नाही, तर एक प्रकारचं धान्य आहे, वरईचं धान्य. म्हणजेच हे मिलेट फॅमिलीमधलं धान्य आहे. त्यात ग्लुटन नसतं, त्यामुळे ज्यांना गहू चालत नाही त्यांच्यासाठी उत्तम आहे. पूर्वीच्या काळात लोक उपवास फक्त धार्मिक कारणांसाठी करत नसत, त्यामागे आरोग्याचाही विचार होता. उपवास म्हणजे शरीराला हलकं ठेवणं आणि भगर ही अगदी त्यासाठी योग्य अन्न आहे. ती पटकन शिजते, पचते आणि शरीराला ऊर्जा देते. त्यात कार्बोहायड्रेट आणि प्रोटीन दोन्ही संतुलित प्रमाणात असतं. भगर खाल्ल्याने काय फायदे होतात तेही बघूया. पचन सुधारतं. भगरमध्ये फायबर असतं, ज्यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या कमी होते. ब्लड शुगर नियंत्रण ठेवते. हे लो ग्लायसेमिक फूड आहे, त्यामुळे मधुमेहींसाठी सुद्धा चांगलं आहे. वजन कमी होण्यासाठी मदत करतं, कारण ते लवकर पोट भरतं आणि जास्त खाणं होत नाही. ऊर्जा टिकवतं. उपवासाच्या दिवशी भगर खाल्ल्यानंतर दिवसभर थकवा जाणवत नाही. ग्लुटन फ्री आहे. गहू, ज्वारी किंवा बार्ली न खाणाऱ्यांसाठी उत्तम पर्याय. प्रोटीनचा चांगला प्रमाण आहे यामध्ये. शरीरातील स्नायूंचं आरोग्य टिकवतं. मिनरल्स आणि विटामिन्सने समृद्ध, विशेषतः आयरन, मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स यामध्ये असतं. तर गैरसमज व सत्य यामध्ये काय आहे? भगर म्हणजे तांदूळ नाही, ती वरईचं धान्य आहे, म्हणजे एक प्रकारचं मिलेट आहे. भगर फक्त उपवासात खायची का? नाही, ती रोजच्या आहारातही खाल्ली जाऊ शकते. भगर पुलाव, भगर डोसा, भगर खिचडी वगैरे. मधुमेहींनाही भगर चालत नाही. लो ग्लायसेमिक असल्यामुळे मर्यादित प्रमाणात घेतल्यास मधुमेहींसाठीही चांगली आहे. तर काही खास टिप्स बघूया. भगर धुवून दहा मिनिटं भिजवून मग शिजवा, त्यामुळे ती मऊ आणि चविष्ट होते. भाज्या, शेंगदाणे, थोडं तूप घालून खाल्ल्यास चव आणि पौष्टिकता वाढते. भगरच्या पिठाचाही उपयोग करता येतो, जसं की भगरीची भाकरी, डोसा किंवा थालीपीठ. म्हणजेच मंडळी, भगर ही फक्त उपवासासाठी नाही, तर रोजच्या आयुष्यात पण आरोग्यवर्धक अन्न आहे. तुम्ही पुढच्या वेळी उपवास करताना किंवा हलकं खायचं वाटलं तर भगर नक्की करून बघा. भगर खाल्ल्याने शरीर हलकं, मन प्रसन्न आणि आरोग्य चांगलं राहतं.
आपण भगरच्या भरपूर साऱ्या अशा रेसिपीज आपल्या या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेल्या आहे, तर त्या बघण्यासाठी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावरून तुम्ही त्या बघू शकता. आणि हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर उज्ज्वलास किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भगरवर तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा.